90व्या दिवशी पण बेसळ करतोय. 90व्या दिवशी बेसळ हाच करायचा आहे. साधारणतः युरिया, निंबोळी पेंट, पोटॅश, दुय्यम अन्नद्रव्ये, मॅग्नेशियम आणि नंतर त्यात मात्र ferrous 10 kilo, boron 5 kilo, zinc 10 kilo, सूक्ष्म अन्नद्रव्य 15 किलो, सल्फर 10 किलो. हे साधारणतः आपण 1000 झाडासाठी हे प्रमाण घेतलं पाहिजे. आणि नंतर हे आपण जीवाणू दिलं पाहिजे आणि त्यानंतर आपण साधारण कॅल्शियम नायट्रेट जे आहे ते दिलं पाहिजे. साधारणतः 1000 झाडासाठी 2 किलो कॅल्शियम नायट्रेट दर 6 दिवसाआड प्रमाणे 5 दिवसाला 5 वेळा दिलं पाहिजे. 5 दिवसाला 5 वेळा दिलं पाहिजे सर. आणि नंतर आपला जो 30 ते 60 दिवसानंतरचा चार्ट झाला आपला, तर 70 ते 160 दिवसासाठी नंतर आपण युरिया 5 किलो, 12-61 1.5 किलो किंवा फॉस्फरिक 1 लिटर, पांढरा पोटॅश 5 किलो व मॅग्नेशियम 1.5 किलो असं प्रमाण आपण साधारण 70 ते 160 दिवस हे ठेवलं पाहिजे. नंतर आपल्याला आणखी 150 दिवसांनी कॅल्शियम नायट्रेटचा हाच मागचा जे कॉन्सेप्ट आहे ते द्यायचा आहे. साधारणतः 2 किलो प्रमाणे दर दर 6 दिवसाप्रमाणे 5 वेळा देणे गरजेचं आहे. नंतर आपण साधारण 160 ते 190 दिवस बागेला दर चौथ्या दिवशी युरिया 6 किलो, पांढरा पोटॅश 5 किलो, मॅग्नेशियम 1 किलो हा डोस कंपल्सरी 4 दिवसाला साधारण 2 महिने दिला पाहिजे. नंतर मात्र आपली वेन चालू व्हायची सुरुवाती स्टेज येते बागाची साधारणतः 160 दिवसा पुढे. तर या वेनचा चालू व्हायच्या टायमाला युरियाच्या ठिकाणी आपण अमोनियम सल्फेट आहे ते जर घेतलं तर चांगल्या प्रकारे फायदा होईल. अमोनियम सल्फेट साधारणतः 3 किलो घ्यायचे, पांढरं पोटॅश 5 किलो. पांढऱ्या पोटॅशच्या ठिकाणी आपण जर का 0-0-50 वापरले किंवा SOP वापरले, हे जरी वापरलं चालेल, तर हे 5 किलो वापरतो त्या ठिकाणी आपण 3 किलो घेतले तर चालेल त्यावेळेस त्या बॅगेत. नंतर 13-0-45 आपण वेंचर सुरुवातीला चालू करणार. 13-0-45 सर साधारण 2 किलो घेतले पाहिजे. आणि साधारणतः हा डोस 1 महिना सोडायचा आहे वेनच्या. आणि 80% वेन झाल्यानंतर आपली 80% वेन झाल्यानंतर आपण चिलेटेड, त्याला चिलेटेड झिंक 200 ग्रॅम 1000 झाडासाठी, चिलेटेड फेरस व चिलेटेड बोरॉन 100 ग्रॅम दिलं पाहिजे. साधारणतः हे 3 वेळा द्यायचंय एक 5-6 5-6 दिवसाच्या अंतराने. तर ह्यामुळं आपल्याला वाढीला चांगला फरक पडेल व व्यवस्थित त्याचे हे होईल. दुसरा गोष्ट आपला विषय ही झाला. तर आता नंतर आपण वेन झाली पूर्ण, तर वेन झाल्यानंतर माल फुगवण्याचा टायमाला आपण एरिया युरिया किंवा अमोनियम सल्फेट घेऊया. अमोनियम सल्फेट घेतले तर साधारण 3 किलो, पांढरा पोटॅश 5 किलो व 0-0-50 1.5 किलो असं दर चौथ्या दिवशी द्यायचं आहे.
हं.
नंतर आपला विषय येतो तर साधारण आपण केळीच्या गडाच्या क्वालिटीसाठी तर आपण वेनच्या टायमाला बड इंजेक्शन केले तर त्याचा चांगला फायदा होतोय आपल्याला. बड इंजेक्शन करणे गरजेचं आहे शेतकऱ्यांनी.
हं, हं.
बड इंजेक्शन केल्यानंतर आपल्याला जो थ्रिप्सचा जो अटॅक होतो केळीच्या वेन झाल्या झाल्या फुलावरती नाही आणि चांगल्या प्रकारे क्वालिटी मिळेल आपल्या गडाला.
हं, हं, हं.
व.